Shree Swami Samarth. आज हा स्वामी संदेश टाळू नकोस. जर तू हा संदेश ऐकला तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलं संकट येणार नाही. पाहून दुर्लक्ष करू नकोस. अरे बाळा, आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार आहे, कारण मी तुझ्यासोबत आहे. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे. मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येतील. माझ्या बाळा, चिंता करू नको. या दिवसापासून सर्व काही तुझ्या मनासारखं होईल. तुझ्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. तुला नक्कीच यश मिळेल. तुला नेहमी चांगलंच होणार आहे हे गृहीत धरून चाल. बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. घाबरून जाऊ नकोस. संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा स्वामी भक्त आहे. अरे बाळ, तू माझं असं काहीच नसतं. मी सर्वस्वी तुझाच आहे. अरे, पुढे मला बरंच काही सांगायचंय. तू ऐकून घेतलं तर खूप भाग्यवान ठरशील. अरे बाळा, तू घाबरू नको. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मी शोधेन. जर कोणताही मार्ग नसेल तुझ्यासाठी तो मी बनवेन. अरे बाळा, स्वामी म्हणतात, सुख दुःख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे मात्र नक्कीच तुझ्या हातात आहे ना? अरे बाळ, तू चुकलास हे चुकीचे नाही, पण तू हे माहीत असूनही त्याच वाटेने पुढे जात आहेस तर मात्र तू चुकत आहेस. अरे बाळ, मला आशीर्वाद मागण्याची तुला गरज नाही. जर तू प्रामाणिक माणूस म्हणून जगत असशील तर. अरे बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. अरे बाळा, स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि Shree Swami Samarth टाईप करा. बाळा, तुझ्याकडे ज्ञान आहे, माहीत आहे मला, म्हणूनच तर तू मला ओळखलंस. आणि बाळा, गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याची सोडत नाही. मग तर तू माणूस आहेस, तू करू शकत नाहीस का? बाळा, तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात नक्कीच बदलतील. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा. बघ, मी तुझ्या तुझ्या पाठीशी उभा दिसेन.
अरे बाळा, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठी करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नको. बाळा, विश्वास ठेव, प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अरे बाळा, शक्य आहे तुला माझ्याशी संवाद साधायला. सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझं नाव घे. अरे बाळा, तुझ्या दुःखात मी कायम तुझ्यासोबत असेल, पण तू आनंदी राहा. तुझं कोणतेही कार्य तू आनंदाने कर. मला खात्री आहे तुला यश नक्कीच मिळणार. त्या यशाचा साक्षीदार मी असेन तुला. अरे बाळा, नाती मोठी नसतात तर ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं मोठी असतात. अरे तुला मार्ग दाखवायला मी आहे ना, पण तू चालत राहा, काळजी करू नको. तुझ्या वाटेला प्रकाश मी आहे. अरे तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार? चिंता करणं सोड आणि माझा हात धर. अरे तू जे चांगलं काम करत आहेस ना, त्या कामामध्ये मीच तर आहे तुझा साक्षीदार. अरे बाळा, आळस झटकून टाक. तुला आता जरा छान वाटेल, पण सवय करून घेतली तर तुलाच कठीण होणार नाही हे नक्की आहे. अरे सुखात किंवा दुःखात कधीही केव्हाही कुठेही माझं नामस्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी आहे. रे भिवू नको, पुढे जात जा, संकटे दूर होतील. खास तुला माझा आशीर्वाद. स्वामी म्हणतात, मान्य करणे कठीण आहे तरीही बदल हा होणार आहे. प्रथम तुझ्या चुका केल्या आहेत त्या सर्व स्वीकारा आणि स्वतःला माझ्या स्वाधीन करावे. तू आता तुझ्या जीवनात माझ्या बाबतीत नेहमी चांगलंच ऐकायला मिळणार आहे. Shree Swami Samarth. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल.